सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबईत झालेल्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेले पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक यांना भावपूर्ण श्रद्धांजली लासलगाव शहर विकास समितीच्या वतीने अर्पण करण्यात आली. सदर प्रसंगी शहर विकास समितीच्या वतीने प्रकाश पाटील यांनी आपले पोलिसांविषयी असलेली निष्ठा व कर्तव्य तत्परतेने बजावतात याबाबत सविस्तर प्रस्तावना केली.
आज बरोबर बारा वर्ष पूर्ण झाली. मुंबईवर जो भ्याड असा आतंकवादी हल्ला हल्ला झाला होता, जे निष्पाप नागरिक होते, पोलीस दलातील जे अधिकारी कर्मचारी होते, त्यांच्यावर जो निष्पाप असा हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून व शहीद जे झालेले जवान आहे आपले त्यांना श्रद्धांजली म्हणून लासलगाव शहर विकास आघाडीच्या वतीने लासलगाव पोलीस स्टेशन येथे हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. तरी मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की सर्वजण आपण सर्वजण पोलीस जे आहे त्यांच्याकरता, महाराष्ट्राचे जे पोलीस आहे त्यांच्याकरता सर्वांनी प्रार्थना करायची. कारण अहोरात्र, रात्र असो दिवस असो, कुठलाही कार्यक्रम असो, ईद असो, गणपती असो, शिवजयंती असो, आंबेडकर बाबांची जयंती असो, कुठलाही कार्यक्रम असो, चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस पोलीस हे महाराष्ट्र पोलीस हे आपल्या सेवेकरता हजर असतात. तरी त्यांना लासलगावकरांच्या सर्व नागरिकांच्या वतीने व लासलगाव शहर विकास समितीच्या वतीने मानाचा असा मुजरा करतो.
हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी व नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. तसेच सदर प्रसंगी मंजूरभाई मौलाना यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
हमारे अपने मुल्क के अंदर जो बम्बई के अंदर बारह साल हो चुके हैं, जो हल्ला हुआ था, आतंकवादियों ने जो हल्ला किए थे और उसमें हमारे जो शहीद शहीद हुए थे, हम उनके लिए मगफिरत चाहते हैं और उनके लिए हम श्रद्धांजलि अर्पण करते हैं.
लासलगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण सोनवणे, हवालदार बाळासाहेब सांगळे, कॉन्स्टेबल प्रदीप अचके, कैलास महाजन, भगवान सोनवणे, दत्ता कोळपे यांसह शहर विकास समितीचे बबनराव शिंदे, बशीरभाई तांबोळी, प्रवीण कदम, मिरान शेख, अनिसभाई चांदवडकर, विकास कोल्हे, धर्मेश जाधव, ओमप्रकाश व्यास, विजय रावळ, अमजद पठाण, जावेद तांबोळी, सुरेश कुमावत, दिनेश जोशी, दत्ता पाटील, वसंत पगारे, नरेंद्र व्यास, संकेत वाळेकर, शराफत खान पाटेवाले, रोहन रावळ, द्वारकानाथ पारीक, प्रमोद पाटील, संदीप उगले, राजेंद्र कराड, मुन्नाभाई पठाण, संतोष सोनार, चिराग जोशी, सचिन पाटील, राजाभाऊ कुंदे, सुदर्शन तिपायले, मंदार खानापूरकर, निशांत केंगे, श्रेयश उपाध्ये, शीतल साबद्रा, अनिल आबाड, अभय जांगडा यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.